58, 6000, 61, 62, 63, 64, 65, 66, 6600 रुपये DNJ. DNJ.
6600 रुपये क्विंटल अशा प्रकारची वाल पापडी माल पाहू शकता मित्रांनो. 6600 रुपये क्विंटल.
61, 62, 63, 6300.
6800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाल पापडी प्रकारचा माल गेलेला आहे. 7800 रुपये क्विंटल वाल. 7800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 7800 रुपये क्विंटल. 1700 रुपये क्विंटल कुरमुरा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1700 रुपये क्विंटल. बघू लेबल. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
अरे काय अडचण नाही.
बरं आहे ना?
एकच नंबर काढा.
हा करा मग. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल कुरमुरा वाल.
हजार.
1300 पासून 2000 रुपयापर्यंत क्विंटल. 1300 ते
2000. इकडे पहा, यांना घ्या व्यापाऱ्याला.
हे बा, हा आम्ही बर.
हा, हे शेतकरी बर का.
लालिमा बीट.
भाऊबंद भाऊबंद आहे बर का.
ओके,
भाऊ बंद आहे सांगळे.
नमस्कार.
हे दोघं भाऊबंद आहे यांचे. तुमचे किती भाऊ बीट?
चार आहे.
काय भाव गेले?
1500.
1500 आणि जास्तीत जास्त नमस्कार 2000 आणि कमीत कमी
2000. कमीत कमी 500 पासून.
500. धन्यवाद दादा.
500 नसतं गेलं, पण हे पाणी प्यायचं ना, हे जरा खोडाळ्याकडे जाते.
5000 रुपयापासून 7700 रुपयापर्यंत क्विंटल अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो. बघू लेबल दादा. 67, 6700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता. आणि हा 81, 8100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता.
मारायला बसला मला.
8100. 9500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाटाणा एक नंबर माल हा.
याचा घे भाऊ. शेट जातो.
सेठ कुठले? गाव कोणतं आपलं? गाव सांगा ना. गाव का तालुका?
पाटोळे. सिन्नर.
धन्यवाद.
नाव विचार ना, सागर.
नाव सांगा नाव.
सागर आंधळे.
धन्यवाद. माऊली, तुमचा काय भाव गेला?
गणेश करा 83.
83.
आमचे फाडू.
वीर 333 व्हेरायटी कोबी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 425 रुपये क्विंटल.
425 रुपये क्विंटल. वीर 333 व्हेरायटी अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. माऊली, व्हेरायटी कोणती हो माऊली?
ही सेंट आहे.
काय भाव गेली आज?
5.5 रुपये.
काल काय भाव गेली ती?
काल गेली 9 रुपये.
आज डायरेक्ट 550वर. <laughs> उद्या गणपती असल्यामुळं भावात कमतरता झालेली आहे. धन्यवाद दादा. 550 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी ना?
हो.
का हो, काय काही सेंट मोठी होती म्हणतात आणि ही लहान आहे.
ही आम्ही साईज बारीक आहे.
अच्छा, वजन आहे.
वजन येईल. वजन पण.
ठीक, धन्यवाद दादा. नाही, त्यांनी मला म्हणायचं आहे. माऊली नमस्कार.
नमस्कार.
किती गोण्या आणल्या कोबी आज?
आज 12 गोण्या.
कोणती व्हेरायटी दादा ही?
ही विरो.
विरो. काही पुढं नाव अजून आहे ना?
काय आहे रे नाव?
विरो 2. काय भाव गेल दादा?
ही गेली 8 रुपये.
800 रुपये क्विंटल. ओके. माल एकदम दुकानी माल आहे, बारीक साईज, मीडियम साईज माल आहे.
सुपर आहे माल एकदम.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, गावाचं नाव सांगा ना एकदा.
खोपडी.
खोपडी खुर्द,
खोपडी बुद्रुक.
बुद्रुक, तालुका.
सिन्नर.
धन्यवाद दादा. माऊली नमस्कार. तुमची काय भाव गेली?
हेच ना झालंय ना.
सोबतच हात का? मला वाटतं तुमचं वेगळं आहे. 4800 रुपये क्विंटल मोरलेडा व्हेरायटी. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. 4800 रुपये क्विंटल घेवडा, 4800 रुपये क्विंटल. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. 4800. 5200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 5200 रुपये क्विंटल. मोरलेडा आहे का हो? 5200 रुपये क्विंटल अशा प्रकारचं लेबल पाहू शकता. रासेगाव दिंडोरी का? धन्यवाद. हा 55 गेला ना? 5500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, नाव माहीत आहे का याचं? मोरलेडा का? मोरलेडा आहे ना? धन्यवाद. चला, चांगला गेला. 5500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक फोटो घेऊ द्या. कावेरी ना? नक्की?
कावेरी.
6300.
हो.
एकदम भारी आहे माल आहे. चला, धन्यवाद.